शिवनेरीवरच्या गडद लेण्या आता आपण पाहणार आहे. हे बघा, हे सुरुवातीलाच हे बघा ना, सुरुवातीलाच आपल्याला बघा कसं हे रूम पाहायला भेटते. आणि त्याच्या आतमध्ये पण एक रूम आहे, तर बरीच आतमध्ये मोठी आहे ती रूम, बरीच आतमध्ये खोल आहे मोठी. इकडं पण ह्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. काय रे ते पण हे बघ, हे पाहिलं आपण आता. आणि आता आपण इथून खाली उतरणार आहे. हा जो पॅच आहे ना खालचा, ह्याच्या पुढचा पॅच तोच थोडासा अवघड आहे फक्त. बाकी ह्या सगळ्या पायऱ्या आहेत कोणी, त्याच्यामुळे काय अडचण नाही. हे असं उतरायचं आहे, जरा अवघडच आहे मित्रांनो.
पण आम्हाला जोरात जोर आलाय.
पावसाळ्यामध्ये जरा जास्तच अवघड आहे, कारण सरळ खाली आहे एकदम. हे बघा, हे आपले दोन कार्यकर्ते कसे धरून धरून उतरते ते.
आमचं पासष्ट वर्ष वय आहे, एकाचं सत्तरच्या पुढे गेलेलं आहे. आणि
सुंदर अशा कोरीव पायऱ्या आहेत या. बघा, हे असं हे रिस्की आहे जरा, कारण इथून डायरेक्ट खालीच आहे. पण हे रेलिंग बनवलं त्यामुळे सेफ आहे हे. इकडनं आलो आपण. बघा, ह्या अवघड अशा पायऱ्याने आपण आता खाली उतरलो. आणि सुरुवातीला आपल्याला ते एक रूम पाहायला भेटली, त्या पायऱ्यांच्या जवळच आहे गडद लेणी, शिवनेरी किल्ल्यावरची गडद लेणी. या साईडला सुद्धा आहे. तर पहिलं आपण ते जाऊन पाहून येऊया जरा. इथं सुद्धा ह्या पायऱ्या चढून आपल्याला वरती गेलो ना तर जाऊन पाहूयात आपण. अवघड आहे थोडंसं, आणि आजूबाजूला जरा बघूनच जाऊयात. काय आडगाईच्या ठिकाणी आलो आपण. हे बघा, मस्त मोठी रूम आहे.
त्या रूमला खाली खोली बघा ना केवढी मोठी आहे, बरीच मोठी आणि आतमध्ये बरीच लांब पसरलेली दोन्ही साईडला, इकडे पण आणि इकडे पण बरीच मोठी रूम आहे. दोन आहे तिथं. आणि हा गडद लेणीच्या आजूबाजूचा परिसर, तर त्या साईडला बऱ्याच लेणी आहेत, त्या दोन पाहू आता आपण. हा ह्या साईडला इथं आपण ते मोठी रूम पाहिली आणि त्याच्या खाली त्या दोन मोठ्या ज्या खोल्या होत्या भव्य अशा, त्या पाहिल्या. आणि आता वरती चढल्या चढल्या त्याच गणपती बाप्पाचं कोरीव असं एक शिल्प, त्यामुळे ह्याला नाव गणेश लेनिया म्हणून नाव आहे याला, गडद लेणी. गडद लेणीच्यासाठीच म्हणतात त्याला. इथं शेजारी एक त्याच्या रूम, हे बघा इथं भव्य अशी मोठी रूम आहे ही, बरीच मोठी रूम आहे ही. आणि हे बघा त्याच्या समोर बहुतेक स्तूप असणार आहे, अंदाज आहे माझा स्तूप छोटासा, कारण त्याच्या बाजूला पण बघा ना साईडला पूर्ण कोरीव आहे, हे पूर्ण कोरीवमध्ये दगड पडलेत वरनं खाली ते वरचे. आणि हे बघा ही लेणी पूर्ण झाकलेला असणार आहे, हा भाग पूर्ण झाकलेला असणार आहे. समोर लेणी असणार आहे ही समोर, जशी तिथं तिकडं तिकडे आहेत, सुंदर लेणी आहेत या. आणि त्या लेण्यांच्या खाली बघा ना केवढं मोठं पाण्याचा टाका असायचा. हे बघा हे पण बरंच मोठं पाण्याचा टाका आहे. आणि ही आतमध्ये एक रूम आहे आणि तिच्या ह्या बाजूने आपण गेलो ना पुढं तर ही मेन खोली कोरीव, तिचे खांब बघा कशी कोरीव आहे ती दाखवत होतो तुम्हाला. हे बघा पूर्ण दगडामध्ये कोरीव खांब तयार केलेले आहेत आणि सुंदर असं त्याला नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा खालच्या साईडला सुद्धा बघा, तर एकाच दगडामध्ये केलेलं आहे. गणपती बाप्पाचा ही मूर्ती इथं सुरुवातीला आपण एंट्री केली तेव्हा तिथं गणपती बाप्पाचा फोटो बघितला होता, मूर्ती पाहिली होती दगडामध्ये कोरलेली. आणि हे आतमध्ये एंट्री केल्यानंतर बघा ह्या खोल्या एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा खोल्या पाहायला भेटतात आपल्याला. बरंच मोठ्या आतमध्ये कोरीव आहेत. हे बघा
अच्छा, तिथे लांब होती माहिती का?
हम्म
तिथे तुम्ही लय लांब होती.
हे बघा, ही उखळ. या खोल्या आपण आता पाहिल्या आणि ह्या खोल्यांमध्ये ही शेवटची खोली बघा केवढी मोठी आहे. हे बघा, आतमध्ये वटवाघळे आहेत. हे बघा, बरीच मोठी खोली आहे. हे बघा, खाली सुद्धा आहे टाका असणार आहे पाण्याचा आणि त्याच्यावरची ही रूम मोठी. हे बघा, ही पण कोरीव अशी खोली आहे. आणि त्या काळामध्ये कुठला खेळ खेळायचा बघा, हे असं कोरलेलं त्या काळामधलं. तर ही अशी खोली आहे, ही ही पण मोठी आहे बरीच. आणि आता थोडंसं पुढे जाऊन जाता येते का बघू आपण. पडला आहे मोठा.
तिकडे नाही काय
आणि हा शेवटचा भाग आता आपण पाहतो इथला. इथं पण टाका असणार आहे ह्या आकारावरनं. तर अशा प्रकारे हे गडद लेणी, गणपती लेणी शिवनेरी किल्ल्यावरची आपण आता पाहिली. हे बघा, ही शेवटची लेणी आपण पाहिली. आणि ह्या लेणीच्या शेजारी आहे बघा इथं कोरीव असं घोड्याचं शिल्प आहे. हे बघा, दगडामध्ये कोरलेलं घोड्याचं शिल्प आहे.